मित्रांनो नमस्कार, आपण पाहतात Learn with Job with CN Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज बघत असतात. सध्या आज 21 मे आणि इयत्ता 11वीला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या मुलांसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस होता. संपूर्ण महाराष्ट्रभर 11वीच्या ऑनलाईन ॲडमिशनचं रजिस्ट्रेशन सुरू झालेलं होतं. मुलं 21 तारखेची उत्सुकतेने वाट बघत होते आणि त्याच्यातच नेमकं झालं काय, केव्हापासून तुम्हाला आता रजिस्ट्रेशन करता येणार आहे, अडचण काय आली, याच्या बाबतीत कुठल्या प्रकारचं प्रेस नोट आपल्याला मिळाली आणि 21 मे 2025ला काय update आपल्या समोर आलेत, विद्यार्थ्यांनी याच्या पुढे काय करायचं, कोणत्या साईटवर जाऊन रजिस्ट्रेशन करायचं, अशा प्रकारची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नाही मित्रांनो तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. चॅनल पुन्हा पुन्हा सबस्क्राईब करू नका, एकदा चॅनल सबस्क्राईब केलं म्हणजे बस. तर मित्रांनो बघूया नेमकं काय झालेलं होतं. आपल्या समोर एक वेळापत्रक पाठवलेलं होतं ज्याच्यामध्ये 19 ते 20 तारीख, खरं तर 19 तारखेपासूनच रजिस्ट्रेशनला सुरुवात होणार होती, परंतु अंतर्गत काही टेक्निकल ज्या काही बाबी होत्या त्याच्यामुळे 19 आणि 20 मे 2025 या तारखांना प्रॅक्टिस सेशन ठेवण्यात आलं आणि या प्रॅक्टिस सेशनमध्ये विद्यार्थ्यांनी फक्त प्रॅक्टिस करायची. 20 तारखेला रात्री डेटा संपूर्ण डिलीट होईल आणि 21 तारखेच्या 11 वाजल्यापासून आपल्याला रजिस्ट्रेशनला सुरुवात होईल. तशी 21 तारखेला रजिस्ट्रेशनला सुरुवात झाली आणि ज्या 19-20ला प्रॅक्टिस सेशनला जी लिंक दिली होती त्या लिंकवर रजिस्ट्रेशन केलं. जवळपास 3700 विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन सुद्धा झालं. याच्यामध्ये झालं काय की ती डेमो साईट होती असं सांगण्यात आलं 21 तारखेला. तोपर्यंत असं सांगितलेलं नव्हतं की 21 तारखेला प्रत्यक्षात जेव्हा रजिस्ट्रेशनला सुरुवात होईल तेव्हा या साईटवर तुम्ही रजिस्ट्रेशन करा, ही फक्त डेमोसाठीची साईट आहे. आणि म्हणून जवळपास 3700 विद्यार्थ्यांनी ती जी काही डेमोसाठी साईट दिली होती त्याच्यावर रजिस्ट्रेशन केलं, मुलांचं रजिस्ट्रेशन झालं, फक्त फी मध्ये प्रॉब्लेम आला, फीचा जो काही भाग होता तो ऍक्सेप्ट होत नव्हता, म्हणून फोन सुरू झालेत आणि वरपर्यंत ह्या सगळ्या बाबी समजल्यात. मग 21 तारखेला संध्याकाळी एक प्रेस नोट त्या ठिकाणी संबंधित विभागाकडून जारी करण्यात आली. आता बघा, तुम्हाला इथं जी काही वेबसाईट दिलेली आहे ती अधिकृत वेबसाईट आहे. याच वेबसाईटवरून तुम्ही लॉग इन करायचं आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि लॉग इन करायचं आहे. आता नेमकं काय आहे मग याच्यामध्ये? आता पुन्हा माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा ही साईट दुसरी होती आणि आज प्रेस नोटमध्ये या ठिकाणी अशा स्पष्ट सूचना आलेल्या आहेत की ही संबंधित अधिकृत अशा प्रकारची वेबसाईट आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यानंतर लक्षात घ्या, या वेबसाईटवर आपण रजिस्ट्रेशन करा. ठीक आहे. मग आता प्रेस नोटमध्ये काय दिलेलं आहे की 19 मे 25 रोजी इयत्ता 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया प्रणालीचा विद्यार्थी व पालक यांच्यासाठी सराव करण्याकरिता पोर्टल सुरू करण्यात आले होते. सराव करतेवेळी राज्यातील पालक, विद्यार्थी तसेच संबंधित अधिकारी, कर्मचारी व शिक्षणतज्ञ यांच्या अमूल्य सूचना प्राप्त झाल्यात. सदरील सूचनांचा अंतर्भाव ऑनलाईन प्रवेश प्रणालीमध्ये करण्यासाठी संबंधित तांत्रिक बदल करण्याबाबत सूचित केले. ही बाब तेवढीच खरी आहे की 19 आणि 20 या तारखांना जे काही प्रॉब्लेम्स विद्यार्थ्यांना येत होते ते प्रॉब्लेम्स हे DYD पर्यंत, म्हणजे शिक्षणाधिकारी कार्यालय, त्याच्यानंतर DYD कार्यालय यांच्या मार्फत ते तिथपर्यंत पोहोचले आणि म्हणून हे बदल करावेत असं जे पोर्टल विकसित करणाऱ्यांना सांगण्यात आलं. परंतु 20 तारखेच्या रात्रीमध्ये ते काम झालं नाही आणि म्हणून 21 तारखेला हे काम वेबसाईटवर अपूर्ण होतं. त्याच्यामुळे 21 तारखेला साईट चालत नव्हती. यापूर्वी घोषित करण्यात आलेल्या वेळापत्रकानुसार फेरी क्रमांक 1 चे सविस्तर दिनांक 19 मे 25 ते 13 जून 25 दरम्यानची विद्यार्थी नोंदणी, प्राधान्यक्रम व उच्च माध्यमिक विद्यालयांची अलॉटमेंट इत्यादी बाबींच्या दिनांक जाहीर केल्या होत्या. दिनांक 21 मे 25 रोजी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेच्या संकेतस्थळाबाबत तांत्रिक कारणास्तव योग्य प्रकारे विद्यार्थी नोंदणी आणि प्राधान्यक्रम कामकाज पूर्ण होऊ शकले नाही. परिणामी यापुढे विद्यार्थी हित लक्षात घेता व तांत्रिक बाबींची दुरुस्ती करणे आवश्यक आहे. या बाबी लक्षात घेता इयत्ता 11वी प्रवेश प्रक्रियेचे सुधारित वेळापत्रक दिनांक 22 मे 25 दुपारी 3 वाजता फेरी क्रमांक 1 याबाबतचं सविस्तर वेळापत्रक घोषित करण्यात येईल. आता पुन्हा काही जणांचा असा संभ्रम आहे, हे वेळापत्रक घोषित करण्यात येईल पण वेबसाईट 22 तारखेला 11 वाजता सुरू होईल का नाव नोंदणी?
आता बघायला किती वेळ लागतो? बघायला 1 मिनिट लागेल. 22 तारखेला जर तुम्ही 11 वाजता, सकाळी 7 वाजता, 10 वाजता केव्हा पटेल तेव्हा फक्त या याच्यावर क्लिक करा आणि बघा. जर सुरू असेल तर रजिस्ट्रेशन करा, नसेल तर थांबा 3 वाजेपर्यंत. हा जो काही वेळ आहे तो भरून त्या ठिकाणी काढला जाईल, विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही असं स्पष्ट याच्यामध्ये म्हटलेलं आहे. पोर्टलवर अर्ज भरण्याची सुरुवात विलंबाने होत असले तरी विद्यार्थ्यांना अर्ज भरण्यास व पसंतीक्रम नोंदवण्यास पुरेसा कालावधी देण्यात येईल. बघा याच्यामध्ये म्हटलंय, म्हणून गोंधळून जाऊ नका विद्यार्थी मित्रांनो. तुमच्या सगळी प्रवेश प्रक्रिया पूर्ण होईल, सगळ्यांना प्रवेश मिळतील, त्याच्यामुळे या शिक्षणापासून कोणी वंचित राहणार नाही. प्रवेशाचं पोर्टल परिपूर्ण आणि उत्कृष्ट स्वरूपात उपलब्ध झालेलं असेल. कोणतीही छोट्यात छोटी त्रुटी राहू नये यासाठी प्रयत्न करण्यात येत आहेत. प्रवेशाचे पोर्टल सुरू होण्याची वेळ ऑनलाईन दर्शवण्यात येईल. तसेच विद्यार्थ्यांना ईमेल व मोबाईल संदेशाद्वारे कळवण्यात येईल. त्रुटीसह अर्ज भरण्याची सुविधा देण्याऐवजी पोर्टल सुलभ आणि त्रुटी विरहित करून सुरू करण्याची कारवाई करण्यात येत आहे. विद्यार्थ्यांना अर्ज भरणे सोयीचे व सुलभ व्हावे या एकंदर प्रवेशाची कारवाई कमीत कमी वेळात पूर्ण करण्यासाठी आवश्यक सर्व उपाययोजना करण्यात येत आहेत. अर्ज करण्यासाठी पुरेसा वेळ व उचित सोयी सुविधा मार्गदर्शन विद्यार्थी व पालकांना पुरवले जाईल. तरी कोणीही गोंधळून जाऊ नये या बाबींची व्यापक स्वरूपात प्रसिद्धी देण्यात यावी. तर ही जी काही बाब आहे ती आदरणीय शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर साहेब यांच्या सुद्धा लक्षात आली आहे आणि म्हणून विद्यार्थी मित्रांना धीर देण्यासाठी त्यांच्या त्या ठिकाणी घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे अशा प्रकारे सांगण्यासाठी ही प्रेस नोट त्या ठिकाणी आलेली आहे. याच्यामध्ये बघा अधिकृत संकेतस्थळ दिलेलं आहे, याच संकेतस्थळावरून आता नाव नोंदणी करा. पुन्हा विचारू नका नाव नोंदणीसाठी ही का ती वेबसाईट. तर इथं जे दिलेलं आहे https mahafyjcadmissions.in या संकेतस्थळावरच आपलं नाव नोंदणी होईल. आणि जर समजा तुम्हाला काही अडचणी असतील तर याच्यावर support@mahafyjcadmissions.in याच्यावर तुम्ही मेल करा तुमचे प्रॉब्लेम्स. हेल्पलाईन नंबर सुद्धा इथं दिलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो घाबरू नका, तुमच्या सगळ्यांच्या रजिस्ट्रेशन पूर्ण होतील. तर या ठिकाणी आपण थांबूया. पुन्हा आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी मला विचारलेलं आहे की सर तुम्ही कॉलेज निवडीबद्दल सांगितलं नाही, आपण लवकरच त्याच्या बाबतीत सांगू, घाई करू नका. पुढचा व्हिडिओ कॉलेज निवडीबाबतचा राहील, संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी थांबतो. Thank you.